रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि या ठिकाणी जी लढत होते ती खऱ्या अर्थाने महायुती आणि महाविकास आघाडी. महायुतीचे जे उमेदवार आहेत नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत आणि इथे सलग गेली दहा वर्ष एक सर्वसामान्यांचा खासदार म्हणून जे कार्यरत आहेत, वावरत आहेत, उबाठाचे उमेदवार जे आहेत विनायक राऊत आणि विनायक राऊतांच्या प्रचाराची धुरा धुरा जी आहे तिथं कोकणात आपण पाहिली. या ठिकाणी बाबुराव धुरी ज्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, संपदा देसाई राष्ट्रवादीचे या ठिकाणी तालुका अध्यक्ष आहेत, प्रदीप चांदेलकर आणि हे युवा यंग जनरेशन आहे, त्या सगळ्या लोकांनी सांभाळली होती. आज प्रत्यक्ष मतदान झालेलं आहे. मतदान झाल्यानंतर इथल्या मतदारातून कशा पद्धतीने हे हा जो संपूर्ण प्रति प्रतिसाद आहे, मतदारांचा कौल जो मिळालेला आहे, त्या सगळ्याच गोष्टींबाबत आपण उबाठाचे उपजिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांच्याशी संवाद साधणार आहोत. धुरी साहेब नमस्कार, काय सांगाल, एकूण कशी होती ही निवडणूक?
नमस्कार.
कारण आज प्रत्यक्ष मतदारांनी जो प्रचाराचा संपूर्ण धुरळा उडाला आणि त्यानंतर आज प्रत्यक्ष मतदान झालं, मतदार मतदान केंद्रापर्यंत पोहोचलेले आहेत, मत दान केलेलं आहे. काय असेल चित्र, कशा पद्धतीने आपण दावा करताय, हे एकूण चित्र कसे असेल आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये आपण राऊत साहेबांना किती मताधिक्य मिळवून द्याल?
गेल्या दहा वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेब ह्या मतदारसंघाचे खासदार आहेत आणि वेळोवेळी त्यांनी दोडामार्गसाठी झुकतं माप दिलेलं आहे. आणि गेला महिनाभर भर आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी ह्या दोडामार्ग तालुक्यामध्ये घरोघरी फिरत आहोत. लोकांचा उत्तम सहकार्य आम्हाला आहे आणि कार्यकर्त्यांचं मोह राष्ट्रवादीचे अध्यक्ष असतील प्रदीप चांदेलकर, आमची संपदाताई आहे, गौतम माल्या, नार्वेकर वगैरे सर्व मंडळी आहे. तर इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आमच्यासोबत काम करत असताना लोकांनी उत्स्फूर्त असं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ज्या जिल्ह्यातून शिवसेनेच्या माध्यमातून दहशतवाद संपवण्याचं काम केलं गेलं तो दहशतवाद पुन्हा ह्या ठिकाणी जिवंत करायचा नाही अशा प्रकारची भावना लोकांमध्ये होती. आज ह्या ठिकाणी सुद्धा विरोधी पक्षातले काही मंडळी आम्हाला स्वतः भेटून आम्ही कुठच्याही परिस्थितीमध्ये नारायण राणेला मदत करणार नाही अशी सुद्धा आमच्याकडे त्यांनी वाच्यता केलेली आहे. गेल्या तीन दिवसामध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये मताला एक हजार, कोणाला दोनशे रुपये, कोणाला दोन हजार रुपये अशा प्रकारची किंमत भारतीय जनता पार्टीकडच्या नेत्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर सुज्ञ जनता मला खात्री आणि विश्वास आहे की ऐंशी टक्केपेक्षा जास्त मतदान हे खासदार विनायक राऊत साहेब यांच्या मशाल या निशाणीला होणार आहे.
नक्कीच दोडामार्गमध्ये जवळपास एकोणचाळीस हजार मतदार आहेत आणि याच्यातलं साठ ते पासष्ट टक्के मतदान जे आहे ते आपण पाहू शकतो दोडामार्गमध्ये होऊ शकतं आणि त्या दृष्टीने एक पंचवीस ते तीस हजार जर मतदान झालं तर यामध्ये राऊत साहेबांना मतं किती असतील, राणे साहेबांना मतं किती असतील, काय आपला अंदाज आहे?
पंधरा हजारपेक्षा जास्त मतदान दोडामार्ग तालुक्यातील हे खासदार विनायक राऊत साहेब यांना होणार आहे. ह्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी घरोघरी जाऊन ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं कॅम्पेनिंग केलेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्रास दिलेला आहे, तो लोकांना जाणीव आहे आणि मतांच्या रूपानं ह्या ठिकाणी बदल करण्याची मानसिकता दोडामार्ग तालुक्यातल्या मतदारांची आहे.
आपण जे एक आत्ता दावा केला की बी जे पीकडनं या ठिकाणी पैशांचं वाटप झालं मतासाठी, काय नेमकं याच्यामध्ये तथ्य आहे, कशा पद्धतीने आपण हा दावा करताय, काय नेमके आपल्याकडे पुरावे आहेत?
अनेक ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटप करत असताना आम्ही स्वतः पाहिलेलं होतं. ह्या संदर्भातली वेळोवेळी तक्रार आम्ही इथल्या पी आय ओतारींकडे केलेली होती. त्याचबरोबर त्यांनी स्वतः त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या गाड्या पाठवून ती सगळी यंत्रणा थांबवण्याचं काम केलेलं होतं. मतदारांकडनं सुद्धा आम्हाला माहिती येतं की आम्हाला हजार रुपये दिले, कोण म्हणतो आम्हाला दोन हजार दिले, कोण म्हणतो आम्हाला दोनशे दिले. मात्र प्रचंड नाराजी ह्या पैशाच्या वाटपामध्ये होत आहे, स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये होत आहे आणि सुज्ञ जनता अशी म्हणत आहे, जर ह्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये विकासाचं कार्य केलं, जनतेला वेळ दिला, तर पैसे वाटण्याची वेळ ह्यांच्यावरती का आली, अशा प्रकारचा प्रश्न आज समाजामधून त्यांना विचारला जात आहे. आणि ह्याचं रूपांतर हे निश्चितपणे मला खात्री आहे खासदार विनायक राऊत साहेब यांच्या मशाल ह्या निशाणीला मतदान होऊन होणार आहे.
नक्कीच काल स्वतः इथले जे स्थानिक आमदार आहेत, केंद्रीय सॉरी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर यांनी मात्र नेमका या अपोजिट दावा केलेला होता की उबाठाची लोक पैसे वाटतायत, काय म्हणणं आहे आपलं?
खरं तर दीपक भाईबद्दल काय बोलावं आणि काय बोलू नये असा प्रश्न आहे. त्या आमदाराबद्दल आणि मंत्र्याबद्दल मला असं वाटतं न बोललेलं बरं, असं प्रकारचं मत आमच्याकडनं होत आहे. याचं कारण असं आहे की दीपक भाई आमदार होण्यासाठी जे काही मी स्वतः आणि माझ्या सर्व टीमने कष्ट उपसलेले आहेत त्याच्यातून ते आमदार झाले आणि ते आजही नाकारत नाहीत. पण असं असताना ज्या पद्धतीनं राजकीय वाटचाल ते करत आहेत ह्याच्याबद्दल आम्ही खूप दुःखी आहोत, कष्टी आहोत. या इतक्या ज्येष्ठ वय असताना काही जी विधानं करत आहेत ती खरोखरच जनतेला वेदना देणारी आहेत असं मला या ठिकाणी वाटतं.
आपले जे खासदार आहेत विनायक राऊत साहेब, त्यांना चांगल्या प्रकारचा लोकांचा प्रतिसाद आहे. कारण एक सच्चा माणूस, खरा माणूस आणि आपल्यातलाच एक व्यक्ती असं सगळ्यांना वाटतं. त्या उलट जे नारायण राणे आहेत त्यांच्याकडे जवळजवळ पस्तीस वर्ष एक हाती सत्ता होती सिंधुदुर्ग जिल्ह्याची, पण त्यांनी तसं काही विकासाचं केलेलं नाही. केलेला विकास असेल तर तो स्वतःच्या घराण्याचाच केलेला आहे. कारण पंचवीस वर्षात त्यांनी मायनिंग सारखे प्रदूषणकारी प्रकल्प आणून आमच्या कळणे गावासारखा कळण्याचा कळणे गावाचा पूर्ण सत्यानाश केलेला आहे. इथल्या लोकांना खूप त्रास दिलेला आहे. त्यामुळे नारायण राणे ह्या नावाबद्दलच लोकांच्या मनात नाराजी आहे. अगदी म्हातारी माणसं सुद्धा त्यांचं जर पॅम्पलेट घरात आलेलं असेल तर सहज म्हणतात की ह्याला कोण मत देणार, ह्याला अजिबात मत द्यायचं नाही. आणि कळण्याची जनता तर नारायण राणेच्या पूर्ण विरोधात आहे आणि त्याच्यानंतर त्यांनीच आपल्या कालावधीत आडाळीचा एम I D C सारखा प्रकल्प आणला, पण ह्या पस्तीस वर्षात ते तिथे एकही उद्योग आणू शकले नाहीत. आत्ताच पाच वर्ष ते केंद्रात उद्योगमंत्री म्हणून होते, पण त्यांनी आपल्या सिंधुदुर्गसाठी किंवा आमच्या आडाळी एम I D सीसाठी एकही उद्योग आणला नाही. फक्त आमच्या उबाठा शिवसेनेवर बेताल वक्तव्य करणं एवढंच त्यांचं काम होतं आणि त्याच्यासाठीच त्यांना उद्योगमंत्री पद दिलं होतं असं वाटतं. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांचा कल हा विनायक राऊत साहेब यांच्याकडे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.